Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल. राजकीय वर्तुळात सध्या लोकसभा निवडणुकांचे वारे वाहू लागले. राज्यातील महायुतीमध्ये अनेक जागांवरून रस्सीखेच सुरू असल्याचं दिसतंय. अशातच आता छत्रपती संभाजीनगरच्या जागेवरही भारतीय जनता पक्षानं दावा केल्यानं शिवसेना शिंदे गटाची धाकधूक वाढली आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपानं जोरदार तयारी सुरू केली आहे. निवडणुकीसाठी मी स्वतः इच्छुक असल्याचं सांगत केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी या जागेवर दावा केलाय. छत्रपती संभाजीनगर या जागेवर यापूर्वी शिवसेनेनं दावा सांगितला असतानाच आता भाजपानंही या जागेवर दावा केल्यानं महायुतीमध्ये चुरस वाढली आहे. डॉक्टर भागवत कराड आज पंढरपूरला श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपानं तयारी सुरू केली आहे. या मतदारसंघातून निवडणुकीसाठी मी स्वतः इच्छुक आहे, परंतु अद्याप वरिष्ठ पातळीवरून उमेदवारी संदर्भातील कोणताही निर्णय झालेला नाही. महायुतीचे नेते एकत्रित बसून या जागेचा तिढा सोडवतील अशी अपेक्षाही मंत्री कराड यांनी व्यक्त केली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.